आपण पाहताय Dharmvirancha Maharashtra News channel. माझे राष्ट्र, माझा महाराष्ट्र. काम बंद ठेवण्याचे आदेश, विभाग नियंत्रकांचे आदेश. बस स्टँड मधील निकृष्ट रस्त्याचे काम चांगल्या पद्धतीच्या अंदाजपत्रकांप्रमाणे खडी वापरून सिमेंट कॉन्क्रीट रस्त्याचे काम करावं, तोपर्यंत हे काम बंद ठेवावं, अशी सूचना राज्य परिवहन महामंडळाचे विभाग नियंत्रण श्री गोंजारी यांनी दिली आहे. शिवसेना जिल्हा प्रमुख महेश चिवटे यांनी करमाळा एस टी स्टँडमधील सिमेंट रस्त्याचं काम निकृष्ट दर्जाचं सुरू असून हे काम बंद ठेवावं अशी मागणी केली होती. त्यानुसार आज एस टी महामंडळाचे विभाग नियंत्रक गोंजारी, विभागीय अभियंता श्री चौधरी, कनिष्ठ अभियंता श्री राठोड, डेपो प्रमुख होनराव संयुक्तपणे रस्त्याची पाहणी केली. यावेळी जिल्हा प्रमुख चिवटे, शहर प्रमुख संजय अप्पा शीलवंत, उपशहर प्रमुख चंद्रकांत राखुंडे उपस्थित होते. तत्कालीन मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी करमाळा बस स्थानकातील सिमेंट रस्त्यासाठी दोन कोटी रुपये मंजूर केलेत. ही रक्कम वीस ते पंचवीस वर्षापासून रस्त्यासाठी मंजूर झाली आहे. एस टी स्टँडमधील रस्ता मजबूत होणं हे महत्त्वाचं असून सहन करणार नाही, असा इशारा जिल्हा प्रमुख चिवटे यांनी दिलाय.